मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज 8 एप्रिल म्हणजे अर्ज मागं घेण्याचा दिवस. आजच्या दिवशी अनेकांनी आपले अर्ज मागे घेतले आणि खऱ्या अर्थानं आता जे काही उमेदवार आहेत ते उद्याच्या बॅलेट पेपरवरचे उमेदवार असतील आणि ते खऱ्या अर्थानं मग निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत, सज्ज आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण आज काही अनेकांनी आपले अर्ज मागं घेतले, त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील दोन मातब्बर नेत्यांनी आपले अर्ज मागं घेतले आणि त्या विषयाशी आणि त्या विषयावर मला बोलायचं आहे. मंडळी, बुलढाणा जिल्ह्याचे दोन भाग आहेत भौगोलिकदृष्ट्या, घाटाखाली आणि घाटावर. गेल्या कित्येक वर्षापासून <clears throat> बुलढाण्यामध्ये जेवढे काही खासदार झाले असतील ते शक्यतोवर घाटावरचेच झालेले आहेत. घाटावरचे नव्हे तर मुंबईतून आलेली एक व्यक्ती तीसुद्धा 2-3 वेळा खासदार झाली, तर नागपुरातून आलेले पिता पुत्र हे सुद्धा 4-5 वेळा खासदार झालेले आहेत. आणि त्यानंतर किंवा त्या अगोदर घाटावरची व्यक्तीच ही बुलढाणा जिल्ह्याची खासदार आहे. पण आता यावेळेस घाटाखालून एका व्यक्तीने, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी अर्ज भरला होता, त्यामध्ये ज्ञानेश्वरदादा पाटील जे की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांशी, प्रदेश नेत्यांशी, केंद्रीय नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि त्यामुळे या व्यक्तीने किंवा या नेत्यांनी जेव्हा अर्ज भरला तेव्हा घाटाखालील मतदारांच्या भुवया उंचावल्या आणि त्यांना असं वाटलं की निश्चितच आता घाटाखाली यावेळेस ज्ञानेश्वरदादा जर उभे राहिले तर घाटाखाली आपल्याला खासदार देता येईल किंवा घाटाखालचा खासदार आपल्याला निवडून आणता येईल असं मतदारांना वाटत होतं. परंतु त्यांचं ते वाटणं किंवा त्यांचा जो स्वप्न म्हणा किंवा त्यांचा जो विश्वास होता तो आज पार भंगलेला आहे. कारण ज्ञानेश्वर दादांनी त्यांनासुद्धा दिल्लीला बोलावलं गेलं आणि दिल्लीला बोलावल्यानंतर तिथं काय चर्चा झाली आणि आपण महाविकास आघाडीच्या वतीनं नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिलेली असताना तुम्ही भरलेला अर्ज हा बरोबर नाही, पक्षाकडे मागितला असेल किंवा अपक्ष भरला असेल तरी तो अर्ज आपण मागं घ्यावा अशा पद्धतीच्या विनंती पक्ष नेतृत्वानं ज्ञानेश्वर दादा यांना केली असावी आणि त्यामुळे साधक बाधक चर्चेअंती दादांनी त्यांचा अर्ज मागं घेतला. तर दुसरीकडे 2 दिवसापासून विजयराज शिंदे जे भारतीय जनता पक्षाचे सध्याचे नेते आहेत, माजी आमदार आहेत, त्यांनासुद्धा भाजपाच्या नेत्यांनी नागपूरला बोलवून त्यांनासुद्धा तिथं अशाच पद्धतीची समज दिली की जरी तुमचा आणि प्रतापराव बनत नसेल, पटत नसेल, तुमचा आणि विजयराज शिंदे आमदार यांचं पटत नसेल, तरी आपण महायुतीच्या वतीने प्रतापराव जाधव यांना उमेदवारी घोषित केलेली आहे आणि त्यांना पक्षाने अधिकृत केलेला आहे. त्यामुळे तुम्ही भरलेला हा अर्ज हा <clears throat> त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये अडसर येऊ शकते. त्यामुळे अशी बंडखोरी करणं आपल्याला बरं नाही, अशी समज देऊन विजयराज शिंदे यांनीसुद्धा तो अर्ज मागे घेतला. आता मंडळी, हे तर होणारच होतं. पक्षाच्या नेतृत्वाने आणि जे पक्षाचं गठबंधन आहे त्या गठबंधनातून जे काही उमेदवार तब्बल महिन्याभरापासून निश्चित झाले की ज्यामध्ये नरेंद्र खेडेकर हे उबाठाचे उमेदवार निश्चित झालेले होते, त्यांच्यासाठी म्हणून दोन वेळा उद्धव ठाकरे यांच्या दोन सभा, एक घाटाखाली घाटावर सुद्धा सभासुद्धा झाल्या. तर प्रतापराव जाधवांसाठी चिखलीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनीसुद्धा भली मोठी सभा घेऊन त्या ठिकाणी प्रतापराव जाधव यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. त्यामुळे ही बाब या दोन्ही नेत्यांना, म्हणजे विजयराज शिंदे असतील, ज्ञानेश्वरदादा पाटील असतील, या दोन्ही नेत्यांना माहीत नव्हती काय, असंही बरेचसे लोक बोलताना चर्चा करतात. आणि माहीत असेल तर या दोन्ही दोघांनी, या दोन नेत्यांनी अर्ज भरण्याचं कारण काय? कारण काय? उमेदवारी मागणं, अर्ज भरणं हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला करता येते, पण आपण पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहोत, नेते आहोत, आपल्याकडून मतदारांच्या भरपूर अपेक्षा आहेत किंवा आपल्याला पक्षाने दिलेल्या उमेदवारांना निवडून आणायसाठी म्हणून प्रयत्न करावे लागतील. आणि हे प्रयत्न करताना आपण जर स्वतःच अर्ज भरले तर आपण पक्षशिस्त बिघडवू शकतो, याची जाण या दोन्ही नेत्यांना नव्हती का? बिलकुल होती, परंतु तरीही त्यांनी आपापल्या परीने ते अर्ज भरले आणि ते अर्ज मागे घेतले. आता हे अर्ज मागे घेतल्याबरोबर विविध वृत्तपत्र वाहिन्यांचे प्रतिनिधी यांचं एक स्टेटमेंट आहे, ब्रेकिंग आहे की बंडखोरी थांबली, बंडखोरी थांबली, बंडखोरी जे होणार होती ती थांबली. मंडळी, याला बंडखोरी म्हणतच नाहीत.
बंडखोर ते असतात किंवा बंडखोरी त्याला मी म्हणतो की ज्या एकनाथराव शिंदे यांनी खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेच्या शिवसेनेशी, बाळासाहेबांच्या शिवसेनेशी जी बंडखोरी केली, आपले 35-40 जीवाभावाचे आमदार सोबती आणि 10-12 खासदार घेऊन जे निघून गेले आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळ आले नाहीत आणि त्यांनी शेवटी सत्ता आपली बनवली आणि सत्तेत आले, त्याला खऱ्या अर्थानं बंडखोरी म्हणता येईल, ते खरे बंडोबा म्हणता येतील. हे दोन्ही नेते खऱ्या अर्थानं बंडोबा नाहीत, बंडखोरही नाहीत. कारण ते जर खऱ्या अर्थानं निवडणूक लढवली असती, त्या निवडणूक त्यांच्या लढवण्यातून जे काही नफा नुकसान त्यांचं किंवा पक्षाने दिलेलं उमेदवार झालं असतं तर आपल्याला म्हणता आलं असतं की या बंडखोरीमुळे अमुक उमेदवाराचं नुकसान झालं किंवा अमुक यांनी उमेदवारी भरल्यामुळे मोठी बंडखोरी पक्षामध्ये झाली आणि त्या बंडखोरीचा फटका, त्याच्यामुळे नुकसान हे अमुक एका उमेदवाराचं झालं. पण हे असं काहीही झालेलं नाही, तरीसुद्धा ही बंडखोरी आहे आणि ही बंडखोरी थांबली असं जे काही वृत्तपत्राचे प्रतिनिधी म्हणतात, मला तर त्यांचं नवल वाटते. त्यामुळे दोन्ही उमेदवारांनी आपले अर्ज आज रोजी मागं जरी घेतले आणि आता मागं घेतल्यानंतर या दोन्ही उमेदवारांना आता पक्षाने दिलेले आपले उमेदवार म्हणजे विजयराव शिंदेसाठी प्रतापराव जाधव आणि ज्ञानेश्वर दादांसाठी उबाठाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचं काम करावं लागेल आणि त्यांना भरघोस मताला निवडून आणण्यासाठी या दोन्ही नेत्यांना प्रयत्न करावा लागेल. त्याच्यातून कोण बाजी मारते हे आगामी काळामध्ये पाहायचं आहे आणि ते पाहण्यासाठी म्हणून आपल्याला आता भरपूर असा वेळ आहे, ते आपण बघत राहू. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.